अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा बऱ्याच वेळा आपल्या घरातील एक तरी सदस्य असा असतो ज्याचा विवाह जुळण्यास सतत विलंब होत असतो. कधी आपली मुलगी असते, कधी आपला मुलगा असतो, कधी आपली भा बहीण असते, तर कधी आपला भाऊ असतो. घरातील एक तरी सदस्य असा असतो ज्याचा विवाह जुळण्यात सतत काहीतरी अडथळा येत असतो. बघा, अडचणी किंवा अडथळे हे वेगवेगळे असू शकतात. कधी पितरांचा दोष असू शकतो, कधी ग्रहांचा दोष असू शकतो, कधी मंगळ ग्रह कमकुवत होऊ शकतो, तर कधी शुक्राचा काहीतरी अडथळा असू शकतो. कुठलाही अडथळा असेल, कुठलीही अडचण असेल तरी ती अडचण दूर करण्यासाठी, तो अडथळा दूर करण्यासाठी आणि आपल्या मुलामुलींसाठी किंवा आपल्या बहु बहीण भाऊंसाठी योग्य वर लाभण्यासाठी, हवं त्या ठिकाणी छान पद्धतीने लग्न होण्यासाठी, आपल्याला हवा तसा छान जोडीदार प्राप्त करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. तुम्ही शांती केलेली आहे, तुम्ही सगळे दोष शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळे उपाय करत आहात, सगळ्या काही गोष्टी करत आहात, पण लाभ होत नाहीये, तर अशा प्रत्येक व्यक्तीने शेवटचा हा एक उपाय नक्की करा. आपल्या घरातील कुठल्याही सदस्या सदस्याचा विवाह जुळवण्यासाठी तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः किंवा ज्यांच्याही घरामध्ये ज्या व्यक्तीचा विवाह जुळवायचा आहे तर त्या व्यक्तीने स्वतः हा उपाय करण्यास काहीच हरकत नाही. तुम्ही आई आहात, तुम्ही बहीण आहात, तुम्ही बा बहीण आहात किंवा तुम्ही भाऊ आहात, तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता किंवा ज्यांना स्वतःला आपला विवाह जुळण्यासाठी हा उपाय करायचा आहे तर ते लोक स्वतः हा उपाय करू शकता. या उपायानंतर तुमचे सर्व ग्रह स्थिर होतील, काही दोष लागलेले असतील तर ते दोष जे आहेत ते दूर होतील आणि त्यामुळे तुमचे जे विवाह आहेत हे विवाह पटकन जुळतील. बघा, आपल्या घराच्या शेजारी पाजारी काही लोक असतात ज्यांची मुलं आपल्यापेक्षा कमी देखणी असतात, त्यांची मुलं आपल्यापेक्षा कमी शिक्षित असतात, पण तरीही त्यांच्या मुलांचा विवाह पटकन जुळतो. तरीही त्यांच्या मुलांचा विवाह हवा त्या ठिकाणी आणि त्या सॉरी हवा त्या ठिकाणी आणि योग्य ठिकाणी जुळतो. त्यामुळे आपण अजून विचार करतो की हा मुलगा, ही मुलगी माझ्या मुलापेक्षा कमी शिक्षित आहे, माझ्या मुलापेक्षा किंवा मुलीपेक्षा दिसायलाही कमी देखणी आहे, पण तरीही तिचं पटकन जुळलं, पण अजूनही मुला माझ्या मुला मुलींचं काही लग्न जुळत नाही. आपण रात्रभर झोपत नाही, <clears throat> आपण रात्रभर विचार करतो, खूप गोष्टी डोक्यात असतात. बघा, या सगळ्या गोष्टी बाजूला करा, विचार बाजूला करा, मन शांत करा, पूर्ण पॉझिटिव्ह राहा आणि फक्त हा एक उपाय करा.
हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. आताच मंगळवार आहे, तुम्ही आज करू शकता. व्हिडिओ थोडासा लेट जर बघितला तर मग त्याच्यानंतरचा जो वि त्याच्यानंतरचा जो मंगळवार येईल त्या मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला सात हळकुंड, सात लाल रंगाचे धागे आणि त्याच्यासोबत लागणार आहे एक नारळ, ज्याला श्रीफळ असं म्हणतो. ॲक्च्युली माझा थोडासा आवाज आज खराब आहे, काही जर कळालं नाही, शब्द कळले नाही तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता सगळ्यात पहिले मंगळवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ ज्या वेळात तुम्ही हा उपाय करणार आहात त्या वेळात सगळ्यात पहिले स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. स्वच्छ अंघोळ करायची, छान स्वच्छ अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर पिवळ्या रंगाचे, शक्यतो पिवळ्या रंगाचे स्वच्छ व पस सॉरी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर एक नारळ घ्यायचा, तो पाण्याने स्वच्छ धुवून थोडासा तो सुकवायचा. पाण्याने कुठलंही पिण्यायोग्य असणारं जे पाणी आहे त्या नारळावर घाला. नारळ थोडासा सुकू द्या. आता या नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा, कारण कुठलीही सेवा, कुठलंही शुभ काम करत असताना सगळ्यात पहिली सुरुवात ही स्वस्तिकाने करतो. हळदी कुंकू मिक्स करून थोडं पाणी घालून तुम्हाला नारळाची शेंडी वर राहील आणि बाकीचा भाग खाली राहील अशा पद्धतीने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर घेतलेले सात धागे, सातही धाग्यांमध्ये सात हळकुंड लावायचे आहेत. एक धागा घ्यायचा, मध्यभागी त्या धाग्याच्या हळकुंड बांधायचं आणि त्याच्यानंतर हळकुंड बांधलेला हा धागा त्या नारळाला बांधायचा. पुन्हा दुसरा धागा, पुन्हा मध्यभागी हळकुंड बांधायचं, पुन्हा हा धागा त्या नारळाला बांधायचा. असे घेतलेले सातच्या सातही धागे, सातच्या सातही धागे सात हळकुंड मध्यभागी बांधून त्या नारळाला जसे शक्य होतील तसे गुंडाळायचे, म्हणजे बांधायचे. आता हा नारळ लाल रंगाच्या कापडात बांधायचा आणि हा कापडात बांधलेला नारळ <clears throat> कुठल्याही कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचा. हनुमानाचं मंदिर नसेल, लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे गेलात किंवा गणपतीच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. हनुमान, लक्ष्मी किंवा गणपती तिघांपैकी कुठल्याही मंदिरामध्ये हा लाल कापडात बांधलेला नारळ घेऊन जायचा. तिथे गेल्यानंतर हा नारळ तिथे हनुमान असतील किंवा महालक्ष्मी असेल किंवा गणपती बाप्पा असतील तर त्यांच्या चरणांना अर्पण करायचा. आपल्या स्वतःसाठी, म्हणजे आपल्या स्वतःचा विवाह जुळायचा असेल तर स्वतःसाठी, आपल्या मुलामुलींचा विवाह जुळायचा असेल तर मुलामुलींसाठी प्रार्थना करायची, तिथे बसून प्रार्थना करायची. त्यानंतर हा नारळ त्यांच्या चरणांना लावून पुन्हा लाल कापड्यामध्ये घट्ट बांधायचा. हा नारळ आपल्या घरी आणायचा, कापडातच बांधून हा नारळ आपल्या घरी आणायचा. घरी आणल्यानंतर हा नारळ आपल्या दोनही हातांमध्ये असा घट्ट पकडायचा, दोनही हातांच्या ओंजळीत पकडल्यानंतर फक्त एकदा फक्त एकदा रुक्मिणी स्वयंवरचा पाठ करायचा. बघा, यूट्यूब यूट्यूबला असेल किंवा सेपरेट पुस्तक असेल, कुठल्याही स्टेशनरीमध्ये तुम्हाला रुक्मिणी स्वयंवर सहज मिळेल. फक्त रुक्मिणी स्वयंवराचा एक पाठ वाचायचा. रुक्मिणी स्वयंवर काही केलं येत नसेल, सात वेळा हनुमान चालीसा म्हटलं तरीही चालेल. सात वेळा हनुमान चालीसा, ठीक आहे. ही सेवा करून झाली की त्याच्यानंतर या नारळाला बांधलेला तो कापड सोडायचा. तो जो कापड आहे तो सोडायचा. सोडल्यानंतर त्या कापडा म्हणजे कापड सोडल्यानंतर त्या नारळाला बांधलेल्या सात हळदीच्या कुड्या सात हळदीच्या कुड्या सोडायच्या. सातही धागे सोडायचे. सात धागे सोडून त्यातील एक धागा आणि एक हळकुंड, एक धागा त्याला बांधलेलं हळकुंड तुमच्या मुला मुलींच्या हाताला, दंडाला, गळ्यात, कमरेला जिथे शक्य असेल तिथे त्यांना ठेवायला सांगायचं. नाही ते बांधू शकत, त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांच्यासोबत ठेवलं तरीही चालेल. पण एक हळकुंड आवर्जून त्यांना कंटिन्यू एकवीस दिवस त्यांच्यासोबत ठेवायला सांगायचं. त्यानंतर उरलेले जे सहा हळकुंड आहेत, हे सहा हळकुंड एका <clears throat> मिक्सरच्या भांड्यात किंवा खलबत्त्यात टाकायचं आणि त्याची पावडर म्हणजे त्याची हळद करायची. सहा हळकुंडांची पावडर तयार करायची. ही पावडर एका डबीत किंवा डब्यात भरायची. तुमची मुलं सकाळी अंघोळ करतील तेव्हा त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही हळदीची पावडर थोडी टाकायची. त्या पाण्याने मुलांना अंघोळ करायला सांगायची. राहिलेली जी हळद आहे त्यातील थोडी हळद अंघोळ केल्यानंतर त्यांच्या कपाळाला लावायची. सलग एकवीस दिवस ही हळदीची पावडर पुरवायची अंघोळ टाकण्यासाठी आणि कपाळाला लावण्यासाठी. आणि तो जो नारळ आहे हा नारळ मात्र कापडामध्ये घट्ट बांधून तो आपल्या घरातील उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवून द्यायचा. उत्तर पूर्व या दिशेला हा नारळ एकवीस दिवस ठेवायचा. जो दिवस एकविसावा असेल, मंगळवारपासून या उपायाची सुरुवात केली, कंटिन्यू करायचं. जो दिवस एकविसावा असेल त्या एकविसाव्या दिवशी मात्र हा जो नारळ आहे हा नारळ कुठल्याही मंदिरात, म्हणजे ज्या मंदिरात तुम्ही पहिल्या दिवशी गेला होतात मंगळवारच्या, त्याच मंदिरात जायचं. हा नारळ तिथे जाऊन फोडायचा. फोडून तो घरी आणायचा आणि त्याचा प्रसाद बनवून घरातल्या सगळ्या सदस्यांनी आणि ज्या व्यक्तीसाठी किंवा ज्या व्यक्तीने खास हा उपाय केलेला आहे तर त्या व्यक्तीने हा प्रसाद आवर्जून खायचा. एकवीस दिवसांमध्ये किंवा एकवीस दिवसांच्या पुढच्या पंधरा दिवसांमध्ये तुमच्या मुलामुलींसाठी किंवा तुमच्या भाऊ बहिणीसाठी किंवा तुम्हा स्वतःसाठी विवाहाचे योग सुरू होतील.
तुम्हाला ज्या ज्या गोष्टींसाठी सतत अडथळे येत होते किंवा जे लोक सतत अडथळे आणत होते ते अडथळे दूर होतील. मंगळ, बुध, शुक्र ज्या ग्रहांचा त्रास होता ते ग्रह स्थिर होतील. तुम्हाला काही पितृ पितरांचा श्राप किंवा पितृदोष असेल तर तो दोषही कुठेतरी कमी होऊन त्याचं निवारण होईल आणि तुमच्या मुलामुलींसाठी योग्य ते स्थळ निर्माण होईल. खूप साधा पण शास्त्रात सांगितलेला विवाह जुळण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. बघा, हळद जी सकारात्मकतेचं प्रतीक आहे, हळद जी विवाह जुळण्यास अत्यंत प्रभावी आहे. हळद ही आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणते आणि आपल्याला असणारी नकारात्मकता, बाधा, इडापिडा, संकट ह्या सगळ्यांना दूर करते. जखम झाली हळद लावतो, विवाह जमत नसेल आपण हळदीचे उपाय करतो. जेव्हा लग्न जुळतं, लग्नाचा पहिला कार्यक्रम हळदी कुंकवाचा असतो आणि जेव्हा लग्नाचा सीन म्हणजे लग्नाचा जेव्हा दिवस असतो तेव्हाही त्याची सुरुवात ही हळद लावून आपण करतो. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक शास्त्रात हळद खूप प्रभावी असते. जर तुम्ही विवाह जुळण्यासाठी हळदीचे अशा पद्धतीने जर उपाय केले नक्कीच विवाह जुळतील. फक्त पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण संयमाने, पूर्ण पॉझिटिव्हिटीने हा उपाय करा. एकवीस दिवसांमध्ये किती लोकांचा विवाह जुळतो ते या व्हिडिओच्या कमेंट मला मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.